स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत वाटाणा आणि बटाट्याची भाजी. एक टमाटा, एक कांदा, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता मी गॅस चालू केला आहे, करत आहोत आपण फोडणी. कढई गरम झाली, आता टाकत आहोत तेल. चार पळ्या टाकल्या मी. आता टाकत आहोत बटाटा. एक पाच मिनटं परतून घेणार आहोत. पाच मिनटं झालेले आहेत, आता आपण काढून घेणार आहोत. जिरे, कढीपत्ता, लसूण, आता टाकत आहोत एक कांदा. दोन मिनटं झालेले आहे कांदा. आता टाकत आहोत टमाटा. एक टमाटा आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ, एक अर्धा चम्मच. दोन मिनटं झाले ते पाच मिनटं. आता टाकत आहोत आपण मसाला, धना पावडर, एक कांदा लसूण मसाला आहे, घरचा मसाला, लाल तिखट आहे, थोडंसं हिंग, एक अर्धा चमच मीठ. अगोदर थोडं टाकले, आता थोडं. आमच्याकडे लाईट नाही आहे, समजून घ्या थोडंसं. लाईट गेली. आता टाकत आहोत वाटाणे. रोहन, लाईट आली का? आता टाकत आहोत बटाटे. लाईट आली. आता टाकत आहोत थोडंसं पाणी आपण. एक दहा मिनटं ठेवत आहोत आपण बारीक गॅसवर, फास्ट नाही ठेवायचं. दहा मिनिटांनी आपली भाजी रेडी होईल. बघा, अशी तयार झाली आपली भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकत आहोत. हे बघा, असं बनवून तयार आहे ताट आपलं. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.